आपण सर्वजण उपस्थित असलेले गुणीजन, गुणांची कदर करणारे जन, माननीय शिंदे सर, कांडर सर, आदित्य, फेलिक्स डिसोजा आणि अरुणचंद्र गवळी ह्याचे स्टार्स, आमचे अतिशय जवळचे स्नेही रणधीर आणि अर्थातच इथे बसलेल्या ऑडियन्समधले कविता असेल, गणेश विस्पुते, ही सगळी खूप काळजाच्या जवळची माणसं, कुलकर्णी असतील. ह्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणं म्हणून मला का बोलवलं हे मला खरोखरच कळलेलं नाही, पण ठीक आहे. <laughs> कोणीतरी एक रोल करावा लागतो आणि खूपदा पाहुणे आले आणि घरातली डाळ संपली असेल तर पटकन पिठलं टाकावं असं एक आपल्याला सुचत असतं. बाई म्हणून मला ते पटकन लक्षात येतं आणि म्हणून पिठल्याची व्यवस्था केली असं मला वाटतं. पण तरी देखील मी खूप मनापासून आभार मानते की इतक्या अप्रतिम कविता आणि त्या लिहिणारे कवी यांच्या या सत्कार प्रसंगी आणि तेही काळसेकर कुटुंबीय, काळसेकर कुटुंबीय हे उदयला आणि मला किती जवळचे होते, खूप अंतरावर असून देखील हे मला शब्दात नाही सांगता यायचं. ते 4 दिवस आमच्याकडे हैदराबादला आले. त्यांनी हट्टाने उदयसाठी एक पॅन्ट घेतली, स्वतःसाठी एक पॅन्ट घेतली. मग त्या सगळ्या गडबड गोंधळामध्ये हैदराबादचं त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन दर्शन घेतलं वगैरे. इतक्या सुंदर आठवणी माझ्याकडे, किंवा ते आमच्याकडे इथे या आमच्या घरात, किंवा आमचं घर बांधून पूर्ण नीट झालेलं नव्हतं तरी देखील राहून त्यांनी त्या घराला एक मायेची ऊब आतून जी तयार केली ती आज सगळ्यात तशीच आहे. <laughs> या खूप सुंदर आठवणी आहेत आणि मला फार मी ऋणी आहे काळसेकर कुटुंबियांची आणि त्या छोट्या बेबीची सुद्धा, कारण तिचा एक डबा खाऊचा माझ्याकडे होता आणि तो काही मी परत केला नाही. त्यामुळे तुम्ही कधी ना कधीतरी नक्की आणून देईन असं तिला आश्वासन देते या निमित्ताने. पण अरुणचंद्र गवळींची कविता वाचल्यानंतर अधूनमधनं कधीतरी आपण ऐकत असतो, पाहत असतो आणि मात्र इतक्या उत्कंठेने मी ही कविता जेव्हा वाचली तेव्हा मला असं वाटलं की आपण एका खूप मोठ्या खोल अशा कोहरात पडलेलो आहोत आणि विविध अंगांनी आपल्यावरती प्रहार होत आहेत खूप.
जे विश्व त्यांच्या कवितांमधून सामोरं येतं, म्हणजे औचित्याच्या फोल विवेकात जा पळ या दुरवस्थेने, अशी जी एक आपल्याकडे केशवसुतांनी ओळ म्हणून ठेवली होती, तो औचित्याचा फोल विवेक उलटा पालटा खाली वर जरासंधाचे तुकडे करून जसे इकडे इकडे टाकावेत अशा पद्धतीने आपल्या वास्तवाची चिरफाड करून ते भिरकावणारच चारी बाजूनी, अशी जी कविता एकदम अंगावर येते, आपल्या नाकातोंडात पाणी शिरते की काय असं वाटतं. इतक्या करकचून ती आपल्या हृदयाला आपल्या मुठीमध्ये आवळून घेते आणि मग बाजूला टाकते, जिथे आपण हतबुद्ध होऊन आपल्या वास्तवाचं हे कुठलं विरूप आपल्याला दिसतंय आता नीट, अशा नजरेनं, खुल्या झालेल्या मोकळ्या झालेल्या नजरेनं प्रामाणिकपणाने स्वतःकडे पाहायला लागतो आणि वास्तवाकडे पाहायला लागतो. तेव्हा मग एका म्हणजे म्हणजे इतके विरोधाभास त्यांच्या कवितांमधून आपल्या अंगावरती येतात. म्हणजे देव दीनाघरी धावला हाणा त्याच्या माईला, अशांसारख्या ओळींमधून आपल्या अंगावर येणारं जे जे वास्तव आणि वास्तवाचं कठोर परीक्षण आहे हे कवीच करू जाणे, आणि ते मला वाटतं अरुणचंद्र गवळी हेच करू जाणे. जो तो माती खात जमीन उकरणाऱ्या गांडुळासारखा इथे जगतो, अशासारख्या ओळी जेव्हा ते लिहितात किंवा हे त्यांच्या नजरेमधून दिसणारं दृश्य सत्य आपल्याला लक्षात येतं, तेव्हा माणसं आहोत आपण की कोण आहोत आपण, आपण काय केलं ह्या दुनियेचं आणि हे कुणी करायला लावलं आपल्याला, याच्या पाठीमागचे हे कोण प्रणेते आहेत सगळे ह्या नव्या बाजारवादाचे असतील किंवा माणसांना गांडुळांच्या पेक्षाही खालच्या स्तरावरती नेऊन जमिनीमध्ये गाडणाऱ्या, विस्मृतीमध्ये गाडणाऱ्या, त्यांच्या इतिहासापासून दूर करणाऱ्या कुठल्या इतिहासाचे हे फोर्सेस आपल्याभोवती काम करतायत आणि माणसाचं जीवन किती क्षुल्लक. त्यांची अल्सरायटिव्ह कोलायटिस नावाची कविता आहे. एक सिकनेस म्हणजे शेक्सपियरचे हॅमलेट सिकनेस इमेजरीसाठी प्रसिद्ध आहे. मला असं वाटतं की अख्ख्या महाराष्ट्रीयच का म्हणावं, भारतीय आणि ह्या जागतिकीकरणाच्या खाली आणलेल्या सपाट्यामध्ये होरपळून होरपळून निघालेलं असे जे सिकनेसेस आहेत, आजार आहेत वेगवेगळे, ते आत्म्याचे आजार आहेत, शरीराचे आजार आहेत, रक्ताचे आजार आहेत, मांसाचे आजार आहेत, या विविध प्रकारांच्या आजारांनी पछाडून टाकलेलं असलेल्या या जगाला एक कुत्र्यानं आधी आपल्यावरतीच तंगडी वर केली पाहिजे, हा जो एक अत्यंत संतापजनक अशी प्रतिक्रिया कवी या जगावरती देतो, त्यातल्या फोर्सेसना बळी पडणाऱ्या आपल्यासारख्या माणसांवरती देतो आणि मग सगुणाकडे जातो. सगुणा हा अर्थ म्हणजे मला तरी ह्या कविता वाचताना त्याचा एक फिजिकल अर्थ आहे, नाव आहे ते. आणि सगुणा म्हटल्यानंतर आपल्या डोळ्यासमोर स्त्री उभी राहते, पण इथे पुरुषही आहे आणि स्त्रीही आहे. पारलिंगी असा शब्द कांडर सरांनी वापरला. हे सगळे न झालेले बलात्कारी आभास, खरं म्हणजे बलात्कार झालेलेच आहेत पण त्याला आपण आभास म्हणत राहतो. त्या सगळ्यातून सुटण्याचा एक छोटासा किरण मला त्यांच्या माझ्यासोबतचं हिरवं झाड, म्हणजे आता आपल्याकडे फार वेळ नाही आहे म्हणून, नाही तर खरं म्हणजे त्या कविता मनापासून वाचायला पाहिजेत. एक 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 शब्द त्यातला साठवून घ्यावा मनात. इतक्या सुंदर कविता आहेत. पण ह्या सगळ्यामधून म्हणजे मी असं म्हटलं की विरोधाभास अनेक प्रकारचे आपल्याला त्यांची अभिव्यक्ती दिसते. माय लेकरातले असतील, डॉक्टर आणि पेशंटमधले असतील, माणूस आणि संस्कृती यांच्यामधले असतील, किंवा मग कवीची ताकद आणि हे जगडव्याळ विश्व आणि अन्यायाचं हे भयंकर चक्र यांच्या चरकामध्ये पिळून निघालेल्या सर्जनाच्या काही अंकुरांचे आणि त्यांच्यावरती दाबून त्यांना टाकणाऱ्या, जमिनीत गांडुळांसारखं खोचून टाकणाऱ्या, नाश करणाऱ्या, खरं म्हणजे गांडूळ संपृक्त करतात जमिनीला, पण इथे तो हिरवेपणा क्वचित एखाद्या झाडाच्या रूपाने उभा राहतो. नाहीतर मग कवी आणि त्याच्यासमोरचे हे सगळे अजस्र जगडव्याळ शक्ती असलेलं ते राजकारण असेल, समाजकारण असेल, त्यात असलेली हिंस्र माणसं असतील किंवा ते फोर्सेस असतील, या सगळ्यांची एक प्रचंड मोठी शाळा आपल्यासमोर उभी राहते. म्हणजे खरं म्हणजे शाळा करतात बेवडे ही यातल्या कितीतरी कविता ह्या खूप खूप मनापासून रोज सकाळी उठून वाचायला पाहिजे असं मला वाटतं. एकीकडे पारलिंगी लोक असतील, दुसरीकडे दलित असतील. त्या जातीय अत्याचारांच्या त्यांच्या आंध्रावरच्या, तेलंगणावरच्या आणखीनही अशा अनेक कविता आहेत की ज्याच्यामध्ये ह्या हत्यांचे, या अन्यायांचे, अत्याचारांचे खूप संदर्भ येत राहतात. म्हणजे एखादी गाडी जावी आणि खाली निखारे पडलेले असावेत इंजिनाचे, तसे त्यांच्या कवितेच्या गाडीमागे हे सगळे निखारे पडलेले असतात, त्या आत्म्यावरती पडतात. ती होरपळ कशी होते हे थांबवता नाही येत, मला येत नाही. त्यांच्या कवितेतलं हिरवं झाड आपल्या वाट्याला आलं तर फार बरं होईल असं वाटतं.
मी खूप क्रमांक इथे नोंदवून ठेवलेले आहेत खरं म्हणजे वाचण्यासाठी, पण आपल्याजवळ तेवढा वेळ बहुधा नसावा, त्याच्यामुळे मी आवर्त घेते हे थोडक्यामध्ये. पण या सगळ्यामधून उभा राहणारा जो जीवनाचा एक आलेख आहे तो आलेख मला असं वाटतं की 90 नंतरच्या कवितांमध्ये आपल्याला, आणि विशेषतः कांडर सर म्हणाले तसं की माध्यमी कवितांमध्ये फार क्वचित दिसतो. आणि खरं म्हणजे ह्या म्हणजे रणधीर शिंदे आणि त्यांच्या सहकाऱ्यांचं आणि कांडर सरांसारख्यांचं अभिनंदन किती करावं मला समजत नाही की अशा कवितांना हा एका मानवी प्रवृत्तीला सेलिब्रेट करणारा, स्पिरिटला सेलिब्रेट करणारा असा एक जो कवी होता सतीश काळसेकर नावाचा द्रष्टा, त्याच्या नावाने दिला जाणार पुरस्कार आपण त्यांना देतोय. हे मला असं वाटतं की मराठी कवितेचे अजूनही दिवस संपलेले नाहीत, किंबहुना कदाचित ह्या सगळ्या काळ्याभोर अंधकारामध्ये कुठेतरी काही शलाका चमकतात आणि तोच आपल्याला आशेचा किरण आहे असं मला वाटतं. कवितासारख्या मुली इथे आहेत, तरुण कवयित्री आहेत, त्या ह्याच्याबद्दल खूप चांगलं काही काही लिहू शकतात असं मला वाटतं, लिहितील अशी मी आशा करते. पण एकूणच साहित्य आणि संस्कृती खऱ्या अर्थाची ही काही कुठल्या आयव्हरी टॉवरवरती एखाद्या हस्तिदंती मनोऱ्यावरती बसून जन्माला नाही येत. ती जन्माला येते मानवी मूल्यांची बूज राखणारी ही कविता जी जन्माला येते ती अशा घनघोर अंधकाराच्या काळात येते, ही पण एक चांगलीच गोष्ट आहे असं मला वाटतं. किमान तर किमान ह्या काळाने जर काही दुसरं दिलं असेल तर गवळींची कविता आपल्याला दिली. खरं म्हणजे माझ्याकडे बोलण्यासारखं इथे खूप आहे, पण मला इथे प्रमुख पाहुणं म्हणून बोलवल्याबद्दल मी तुमचे काही फार <laughs> गैरफायदे घेणार नाही. दुसरी वेगळ्या प्रकारची पण अत्यंत सुंदर कविता आहे ती आरशात ऐकू येणारं प्रेम, फेलिक्स डिसोझा यांची कविता. सगळी कविता एका प्रकारच्या कथात्मतेनं बांधलेली आहे. या कथात्मतेला वेगवेगळ्या प्रकारची म्हणजे त्या त्या स्टोरीज आहेत, मला ऐकायला येतात स्टोरीज त्यातून. माझं चुकीचं असेल कदाचित, पण मला असं वाटतं की त्याच्यामध्ये खूप नॅरेटिव्ज, खूप निवेदक आहेत. हे निवेदक अनेक प्रकारचे आहेत. एक प्रेमी असेल, एक मुलगी असेल, तिची आई असेल, तिचे शेजार बाजारचे लोक असतील, शहरातले असतील, गावातले असतील, पण त्या सगळ्यांमधून एका प्रचंड मोठ्या अख्ख्या पृथ्वीला गवसणी घालणाऱ्या अशा संस्कृतींचा आणि मूल्यांचा एक संघर्ष आणि त्याची कथा, ती कथा होऊन आपल्यासमोर येते. आणि मला हे म्हणजे हा प्रवास माणसापर्यंत पोहोचण्यासाठीचा प्रवास आहे, हा कथात्मक प्रवास. पण मला असं वाटतं की माणसापासूनच सुरू होत होतो. खूप आतून भरलेला एक अत्यंत हाडामासाचा जिवंत माणूस सशरीरी आत्मा आपल्याशी बोलतो आहे या कवितांमधून. पुन्हा ह्याही कवितेमध्ये मला वाटतं विरोध वेगवेगळ्या प्रकारचे मांडणं हा 80 नंतरच्या आणि विशेषतः 90 नंतर सरांच्या कवितांसारखा एक त्याचा एक व्यवच्छेदक लक्षण आहे की काय कोण जाणे, पण उत्कट प्रेम, जुगुप्सा, हिंसा, जनावरं, माणूस असे अत्यंत मूलभूत असे संघर्ष जे आहेत त्याची प्रतिरूप आपल्यासमोर येतात. एक खूप सुंदर कथात्मता ह्याला येते, ती सगळ्या ख्रिश्चन नॅरेटिव्हमधून येते. म्हणजे पुन्हा एकदा माझं चुकत असेल तर मला माफ करा, परंतु येशू ख्रिस्तांची आणि त्याला ख्रिश्चन असं नाव तरी का द्यावं? एका एका अत्यंत अस्सल माणसाच्या माणसांच्यासाठी असलेल्या प्रेमाची आणि त्या प्रेमाची जी काही गती केली लोकांनी ती सगळी आपल्या अंगावरती उतून येते कविता, ती कथा. म्हणजे ख्रिश्चन हे दुसरं काही नाव नाही म्हणून म्हणायचं इतकंच. पण ही बेसिकली कथा आहे, कथात्मता त्यातली येते ती एका समर्पणाच्या दृष्टीने येते. हे समर्पण कुणाचं आहे? हे समर्पण एका अतिशय साध्या लोकांच्या कल्याणाच्या ध्यासाने पछाडलेल्या एका साध्या सुध्या गोरगरिबांच्या माणसां जीवनाचं प्रतीक असलेल्या येशू ख्रिस्ताच्या एका आत्मसमर्पणाची, बलिदानाची, घेतलेल्या बलिदानाची. पण तो घेतलेल्यातला राग इथे नाही, म्हणजे तो राग वगळून येणारं जे काही उदात्त प्रेम आहे अख्ख्या मानवतेचं, ते एका बाजूनी उत्कटतेनं ह्या कवितेतून वाहत राहतं. बाळ, आई अशा ज्या प्रतिमा येतात, मला मला का कोण जाणे माझ्या मांडीवर खेळणारा येशू ख्रिस्तच दिसतो मला त्यात. इतक्या त्या उत्कट प्रेमाच्या कविता आहेत, मग मग त्याला सगळे बंध तोडून जातात. मग वेदनेचा नेमका अर्थ काय? आरशासमोरचं तिचं प्रेम, मरणाचा वास, दुःखाचा वास, समर्पणाचा वास, बलिदानाचा वास, घेतलेल्या बळींचा वास, अशा सगळ्या वासांनी संपृक्त असलेली अनेक प्रकारची शारीरिक संवेद्य अशा गोष्टी असलेली ही कविता आहे. म्हणजे मी इथे खूप एक 25 तरी कवितांचे संदर्भ आणि त्यातल्या ओळींचे संदर्भ आहेत, मी वाचून दाखवणार नाही सगळे. पण गेलेल्या म्हणजे हे नीतिखोर लोक कशा पद्धतीने निष्पापांच्या जीवनावरती टीका करतात, म्हणजे ते अत्यंत उजळ माथ्यानी सगळे अनाचार करून, सगळी पापं करून तिथं उभा राहतात आणि बळींना बोट दाखवून त्यांच्याकडे हसतात, त्यांची विटंबना करतात. कवीला हे सहन होत नाही, जसं ते कुठल्याच संवेदनाशील माणसाला सहन होणार नाही. या प्रतिमा आरशाच्या रूपकासारख्या प्रतिरूपांमधून ज्या येतात, आरशामध्ये आपण पाहतो आणि आपल्याला स्वतः दिसतो आपण, पण आरसा हा अर्थातच एक प्रतीक अशाचही आहे की ज्यात तुम्ही पाहता पण तुम्ही स्वतः नाही दिसत, त्यात तुम्हाला वेगळंच काहीतरी दिसत असतं, प्रतीत होत असतं. मग ते एखाद्या कुमारिकेचं प्रेम असेल, कधीही न मिळणाऱ्या अशा एखाद्या मोहाच्या फुलाचा रंग असेल. सगळ्यांनी आयुष्याला फाट्यावर मारल्यानंतर होणारी जी एक विकल अवस्था आहे त्या विकल अवस्थेचं ते चित्रण असेल. आणि म्हणून मग भूक, थकवा, मृत्यूची प्रवचनं पोचत नाहीत भैरवी देवस्थानापर्यंत. आठवणींचा फार मोठा रोल आहे यात. मला खूप गंमत वाटते की अरुणचंद्र गवळी असतील किंवा डिसोझा सर असतील, यांच्या कवितांमधून ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या स्मृती प्रतिमा ज्या पद्धतीने रिंगण घालतात कवितेमध्ये, ते इतकं अद्भुत आहे. म्हणजे सरांच्या आजोबा असतील, स्मशान असेल, रस्ता असेल, अंधार असेल, फोटो असतील, आणि या सगळ्यांमधून डोकावणारी आतली बाहेरची भाषा असेल की ज्या भाषेचा आपण एकीकडे गळाही घोटतोय, पण दुसरीकडे जी भाषा आपल्याला अधिक समृद्ध करणारी आहे, अधिक एका वेगळ्या जगाचं नातं दर्शन घडवणारी आहे, आपल्या गतायुष्याशी, आपल्या आयुष्यातल्या अत्यंत चांगल्या परंपरांशी आपली नाळ जी जोडलेली आहे त्याची आठवण पण करून देणारी ही भाषा. आणि त्या भाषेला कोणत्याही प्रकारचा अभिनिवेश नाही. म्हणजे मला इतकं आश्चर्य वाटतं की एखादा कवी विदाऊट एनी अभिनिवेश, तलवार उपसून वगैरे न लिहिता सुद्धा शब्दांचे असले फटकारे व्यवस्थेवरती ओढतोय दोन्ही कवी. म्हणजे मी खरोखर नतमस्तक आहे ह्याच्यात. कविता लिहिण्याचं स्वातंत्र्य नावाची अप्रतिम कविता इथे आहे. पुन्हा एकदा मी ह्या सगळ्या कवितेच्या खोलात जात नाही, वाचून दाखवत नाही. खरं म्हणजे माझी तुम्हाला विनंती आहे रणधीर सर की पुढच्या वेळेला जेव्हा तुम्ही असे कार्यक्रम कराल तेव्हा ते संध्याकाळी करा. लोक वेळ काढून येऊ देत, कवींना त्यांच्या कविता वाचू देत, इतरांनी त्यांना आग्रह करू देत आणि एक कवितेचं जग आपण उभं करू शकतो काही काळापुरतं का होईना. अशा फॉर्मल पद्धतीच्या बोलण्यावरून संभाषण, कारण खरं म्हणजे संभाषण होत नाही. कारण मला आवडेल इथे जमलेल्या प्रत्येकाला ह्या कवितेबद्दल काय वाटतं, ती कशी भावते त्यांना, ती कशा पद्धतीने आत्मा ओढून काढते बाहेर शरीरातून, आणि त्याची शकलं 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 करून आपल्यासमोर ठेवते की बघा आता, आता बघा काय दिसतं तुम्हाला. आणि मग प्रत्येकाला दिसणारं त्यातलं आपलं प्रतिबिंब असेल, बरं असेल वाईट असेल, जे काय. पण तुम्ही खरंच हे सिरियसली जरा घ्या. फॉर्मली आपण असे समारंभ करतो आणि मी खूप कृतज्ञ आहे की तुम्ही माझी खरं म्हणजे काहीसुद्धा म्हणजे I don't deserve to be called here, invited here, पण तरी देखील तुम्ही मला बोलवलं त्याच्याबद्दल मला खूप छान वाटतंय. आणि ह्या दोन कवींच्या आणि अजय कांडर सर माझे आवडते लेखक आहेत, पण आणि अर्थात गणेश, पण मला असं वाटतं की इथं तुम्ही मला येऊन हे सगळं मांडायची, ह्या बाजाराचा असे छलकारे मारून काढलेले आहे हे जे वाभाडे आहेत, खरं म्हणजे ते वाभाडे असे नाही मांडतायत समोर, ते वाचून दाखवावे लागतात, ते बघावे लागतात. हेच ते आहे, हेच ते आहे, तेच ते आहे असं म्हणावं लागतं. ते चक्षुर्वै सत्यम त्याशिवाय कळत नाही. कविता ही ही आत भिनत नाही आपल्या, आणि ती भिनायला पाहिजे ह्या दोघांची ही कविता असं मला वाटतं. एनिवे, तुम्ही <laughs> मला इथे बोलवलं आणि माझे काही विचार मांडायची संधी दिली, या सगळ्यांच्या आनंदात सहभागी होण्याची संधी मला दिली. आमचे खूप जवळचे स्नेही